नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you. आपल्या सर्वांचं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा, आज आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसशी रिलेटेड जेवढा काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत त्या आणि त्याच्याशी रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तो आपण आजच्या सेशनमध्ये इथे कव्हर करून घेत आहोत. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो, कारण त्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तर आजच्या दिवसातील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे अटलांटिक महासागर पार करणारी सर्वात कमी वयाची महिला कोण ठरली आहे असं तुम्हाला क्वेश्चन विचारला. बघा, हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तर आजचे क्वेश्चन पाहण्याआधी बघा, प्रिव्हियस लेक्चरमध्ये दोन मिस्टेक्स झाल्या होत्या, त्या इथे करेक्ट करून घेऊया. मी तुम्हाला बर्ड फ्लूचा व्हायरस जो आहे तो एच फाईव्ह एन एट असा सांगितला होता, तर तो एच फाईव्ह एन एट असा नसून एच फाईव्ह एन वन आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्य सचिव संजय कुमार असं सांगण्यात आलेलं होतं, तर सध्याचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव बदललेले आहेत, सीताराम कुटे असं त्यांचं नाव आहे. तर या दोन करेक्शन ज्या आहेत त्या करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. नुकत्याच उत्तर प्रदेशातील कोणत्या जिल्ह्याला स्कॉच गोल्ड पुरस्काराने गौरवण्यात आले आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, अयोध्या. बघा, अयोध्या हा उत्तर प्रदेशमधील एक जिल्हा आहे ज्याला अलीकडेच स्कॉच गोल्ड पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. आणि का गौरवण्यात आलेले आहे याच्या काठी पाठीमागचं रिझन बघायचं झालं तर बघा, कोविड नाईन्टीनच्या किंवा कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी या जिल्हा प्रशासनाने जे काही महत्त्वपूर्ण कामं केली आहेत किंवा काही योजना आखल्या आहेत याच्यासाठी या जिल्ह्याला स्कॉच गोल्ड पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, हा जो पुरस्कार आहे तो स्कॉच ग्रुपतर्फे दोन हजार तीन पासून देण्यात येतोय आणि हा पुरस्कार सामाजिक, आर्थिक आणि डिजिटल सहभाग वाढावा यासाठी देण्यात येतो. कोणत्याही व्यक्ती, संस्था किंवा योजनांना दिला जातो जे समाजासाठी काम करतात अशा व्यक्तींना हा पुरस्कार जो आहे तो दिला जातोय. आता याच पुरस्काराशी रिलेटेड जर करंट अपडेट बघायचा झाला तर बघा, अरुणाचल प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत, सॉरी आंध्र प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत जगनमोहन रेड्डी यांना देखील या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जनजातीय मंत्री आहेत आपले अर्जुन मुंडा यांना देखील स्कॉच गोल्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर इथे बघा, आपण ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर अयोध्या, अयोध्यामधील राम मंदिर बांधण्याचं चालू आहे. हा न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो, बरेच वेळा चर्चेमध्ये राहिलेली आहे. त्याचबरोबर यावर्षी सव्वीस जानेवारीला जो काही चित्ररथ निघालेला होता तर अयोध्याचा जो चित्ररथ आहे त्याला पहिला पुरस्कार मिळालेला होता. त्याच्यानंतर इथे श्रावस्ती दिलेला आहे. श्रावस्ती देखील उत्तर प्रदेशमधील एक जिल्हा आहे. तर अलीकडेच नीती आयोगाने महत्त्वाकांक्षी जिल्ह्यांची एक लिस्ट रिलीज केली होती, याच्यामध्ये श्रावस्ती हा जिल्हा अव्वल आहे. त्याच्यानंतर सिद्धार्थनगर दिलेला आहे. बघा सिद्धार्थनगर, तर सिद्धार्थनगरमधून बुद्धा तांदूळ जे आहे ते सिंगापूरला निर्यात करण्यात येणार आहे. हा क्वेश्चन आपण कव्हर देखील केलेला आहे. त्याच्यानंतर लखनौ दिलेला आहे. तर लखनौमध्ये भारतातील पहिलं हेल्थ ए टी एम जे आहे ते ओपन करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या देशाने ग्रीन कार्ड अर्जदारांवरील बंदी उठवली आहे असं तुम्हाला विचारलंय. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, अमेरिका. बघा अमेरिकेने अलीकडे काय केलेलं आहे, ग्रीन कार्ड धारक जे आहेत किंवा अर्जदार जे आहेत त्यांच्यावरील बंदी उठवलेली आहे. आता हे ग्रीन कार्ड नेमकं काय आहे ते बघूया. हे ग्रीन कार्ड जे आहे ते कोणत्याही व्यक्तीला अमेरिकेत स्थायी स्वरूपात राहण्यासाठी किंवा काम करण्यासाठी परवानगी देत आहे आणि जवळपास दरवर्षी अकरा लाख विदेशी लोकांना हे ग्रीन कार्ड जे आहे ते दिलं जातं अमेरिकेद्वारा. बघा डोनाल्ड ट्रम्प यांच्या शासनकाळात जो काही कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव चाललेला होता तर हा कोरोनाचा संसर्ग वाढू नये याच्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी काय केलेलं होतं, जे काही ग्रीन कार्ड अर्जदार आहेत त्यांच्या अर्जांवरती किंवा त्यांच्या येण्यावरती बंदी घातलेली होती आणि आता परत जो बायडन यांनी ही बंदी जी आहे ती उठवलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आता अमेरिकेने ही बंदी उठवलेली आहे. तर बघा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, सेहेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष आहेत जो बायडन. त्याचबरोबर भारतीय वंशाच्या कमला हॅरिस ज्या आहेत त्या तिथल्या पहिल्या महिला उपराष्ट्रपती बनलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि टाइम मॅगझिनद्वारे जो बायडन आणि कमला हॅरिस या दोघांनाही टाइम पर्सन ऑफ the इयरने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अमेरिकेची राजधानी आहे वॉशिंग्टन डी सी, जिथे महत्त्वाची हेडक्वार्टर्स आहेत I am F म्हणजेच International Monetary Fund, World Bank आणि नासाचं हेडक्वार्टर आहे वॉशिंग्टन डी सीमध्ये. आणि चलन जर बघायचं झालं तिथलं तर ते आहे डॉलर. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, पोलिसात महिला कमांडो पथकाचा समावेश करणारे देशातील चौथे राज्य कोणते बनले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, उत्तराखंड. बघा उत्तराखंड हे देशातील चौथं राज्य बनलेलं आहे ज्यांनी पोलिसात महिला कमांडो पथकाचा समावेश करणार केलेला आहे. तर यापूर्वीची तीन राज्य जर बघायची झाली तर पहिलं राज्य आहे नागालँड, दुसरं आहे केरळ, तर तिसरं आहे पश्चिम बंगाल. आता बघा उत्तराखंडने पोलीस पोलिसात महिला कमांडोचा पथकाचा समावेश केलेला आहे. तर उत्तराखंडबद्दल जर करंट अपडेट बघायचं झाल्या उत्तराखंडमधील बघा पिथोरागड जे आहे इथे भारतातील पहिलं लायकेन पार्क ओपन करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर नैनितालमध्ये भारतातील पहिलं कवक पार्क जे आहे ते ओपन करण्यात आलेलं आहे. ऋषिकेश ऋषिकेशमध्ये बघा भारतातील पहिला ग्लास ब्रिज जो आहे तो बांधण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अलीकडेच आपण एक करंट अपडेट बघितलेली होती उत्तराखंडबद्दल. उत्तराखंडमधील ज्या महिला आहेत त्यांना पतीच्या पितृत्व संपत्तीमध्ये मालकी हक्क देणारं हे देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच कोणत्या राज्यात आत्मनिर्भर कृषक समन्वित विकास योजना सुरू केली गेली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये बघा शेतकऱ्यांसाठी आत्मनिर्भर कृषक समन्वित विकास योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि सिंपल लँग्वेजमध्ये जर बघायचं झालं तर शेतकऱ्यांच्या उत्पन्न डबल करण्यासाठी ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आता उत्तर प्रदेशने ही योजना सुरू केलेली आहे, तर आणखीन काही करंट अपडेट बघायच्या झाल्या उत्तर प्रदेशबद्दल तर बघा उत्तर प्रदेशने जमीनधारकांसाठी सोळा अंकी युनिक कोड जारी केलेला आहे. त्याच्यानंतर उत्तर प्रदेशमध्येच एशियामधलं सगळ्यात मोठं एअरपोर्ट बनत आहे ज्याचं नाव आहे नोएडा एअरपोर्ट. भारतातील पहिला लेदर पार्क जो आहे तो कानपूरमध्ये स्थापन करण्यात येत आहे. त्याचबरोबर पेपरलेस बजेट सादर करणारं उत्तर प्रदेश हे देशातील पहिलं राज्य आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि प्रिव्हियस लेक्चरमध्येच आपण पाहिलेलं आहे की कुशीनगर एअरपोर्टला इंटरनॅशनल एअरपोर्टचा दर्जा देखील मिळालेला आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी नुकतीच कोणी घेतली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, विजय सांपला हे अलीकडेच अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष बनलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा अनुसूचित जाती आयोग जो आहे संविधानाच्या भाग सोळामध्ये कलम तीनशे अडतीसमध्ये अनुसूचित जाती म्हणजेच शेड्यूल कास्ट अनुसूचित जाती आयोगाबद्दल तरतूद दिलेली आहे. तर तीनशे अडतीस ए मध्ये एस टी म्हणजेच शेड्यूल ट्राईब्स किंवा ज्यालाच आपण अनुसूचित जमाती म्हणतो, तर अनुसूचित जमाती आयोगाची जी आहे ती तरतूद दिलेली आहे तीनशे अडतीस ए मध्ये. बघा आणखीन जर डिटेलमध्ये बघायचं झालं तर कलम तीनशे तीसमध्ये काय दिलेलं आहे, लोकसभेत अनुसूचित जाती व जमाती यांच्याकरता जागा राखून ठेवण्याची तरतूद तीनशे तीसमध्ये दिलेली आहे. बघा लोकसभेत एकूण पाचशे त्रेचाळीस जागा ज्या आहेत निर्वाचित जागा असतात, या जागांपैकी चौऱ्याऐंशी जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जातींना म्हणजेच शेड्यूल कास्टना आरक्षित आहेत. यापैकी बघा या जागांपैकी वीस जागा ज्या आहेत त्या राज्य व केंद्रशासित प्रदेशातील आहेत. आता यापैकी सर्वाधिक आरक्षित जागा ज्या आहेत त्या उत्तर प्रदेशमध्ये आहेत, ज्या की सतरा. आणि जर महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर बघा महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी पाच जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जातींना आरक्षित आहेत. आता हे पाच मतदारसंघ कोणते आहेत जिथे या जागा आरक्षित आहेत बघा. पहिले तर आहे अमरावती, त्याच्यानंतर रामटेक, शिर्डी, लातूर आणि सोलापूर हे ते पाच मतदारसंघ आहेत. ते जर आपण अनुसूचित जमातींचा विचार करायचा झाला तर लोकसभेतील पाचशे त्रेचाळीस जागांपैकी निर्वाचित जागांपैकी सत्तेचाळीस जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जमातींना म्हणजेच शेड्यूल ट्राईब्सना आरक्षित करण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यापैकी सतरा जागा ज्या आहेत ते राज्य व केंद्रशासित प्रदेशातीलसाठी आहे. त्यापैकी बघा सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या मध्य प्रदेशात आहेत, म्हणजेच सहा जागा आहेत. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर महाराष्ट्रामध्ये चार जागा आहेत शेड्यूल ट्राईब्ससाठी. आणि ह्या कोणत्या मतदारसंघात आहेत बघा, नंदुरबार, गडचिरोली, चिमूर, दिंडोर आणि पालघर. बघा अनुसूचित जाती आयोगाची स्थापना जी आहे ती झालेली आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चारला. तर हेडक्वार्टर आहे त्याचं नवी दिल्लीमध्ये. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच कोणत्या राज्याला पुढील सहा महिन्यांसाठी अशांत क्षेत्र म्हणून घोषित केलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, आसाम. बघा आसामला पुढील सहा महिन्यांसाठी अशांत क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेला आहे किंवा तिथे अफ्स्पा हा कायदा जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता हा का करण्यात आलेला आहे बघा, कारण आसाममध्ये एप्रिल ते मे या दरम्यान विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि येथील काही क्षेत्रामध्ये दारुगोळा बनवण्याचं काम जे आहे ते उघडकीस आलेलं आहे किंवा तिथला एक जिल्हा आहे कर्बी अन आंगलॉंग हा, तर या ठिकाणी एक हजार चव्वेचाळीस आतंकवाद्यांनी जे आहे ते आत्मसमर्पण केलेलं आहे आणि त्यांच्याकडे जवळपास तीनशेपेक्षा जास्त रायफल ज्या आहेत त्या जप्त केलेल्या आहेत. तर या सगळ्या घटनांमुळे आसामला जे आहे ते पुढील सहा महिन्यांसाठी अशांत क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा आपण याच्याशीच रिलेटेड आणखीन एक न्यूज बघितलेली आहे अफ्स्पाशी रिलेटेड की नागालँडला देखील पुढील सहा महिन्यांसाठी अशांत क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. ही न्यूज डिसेंबर दोन हजार वीसची आहे. तर आता अफ्स्पाबद्दल आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेलं आहे, तर आणखीन एकदा परत डिटेलमध्ये बघायचं झालं तर अफ्स्पा जो जेव्हा कायदा लागतो किंवा एखाद्या क्षेत्राला जर अशांत क्षेत्र म्हणून घोषित करण्यात येतं तर त्या ठिकाणी भारतीय सैन्याला जे आहे ते विशेष अधिकार प्राप्त होतात किंवा विशेष अधिकार दिले जातात. तर त्या अधिकारानुसार भारतीय सेना जी आहे ती विदाऊट वॉरंट जी आहे ती कोणत्याही संशयित व्यक्तीची किंवा ठिकाणाची चौकशी करू शकते. आणि पूर्वोत्तर राज्यात चीनचा हस्तक्षेप वाढल्याने तिथे देशाविरोधी काही कारवाया होऊ नयेत, काही हालचाली होऊ नयेत यासाठी या ठिकाणी अशांत क्षेत्र म्हणून जी काय आहे ती घोषणा केली जाते किंवा अशांत क्षेत्र म्हणून घोषित केलं जात आहे.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी चॅम्पियन्स पुरस्कार म्हणजेच अँटी करप्शन अवॉर्ड कोणाला देण्यात आला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, अंजली भरद्वाज. बघा अंजली भरद्वाज या भारतीय वंशाच्या आहेत आणि यांना आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी चॅम्पियन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि हा पुरस्कार त्यांना का मिळालेला आहे बघा, आंदोलन त्यांचं सतर्क नागरिक संघटन हे आंदोलन त्या चालवत आहेत आणि या आंदोलनानुसार किंवा या आंदोलनाद्वारे त्या लोकांना करप्शन किंवा भ्रष्टाचार विरोधी जागृत करतायत आणि याच्याचमुळे त्यांना या अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता बघा इथे भ्रष्टाचाराशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अलीकडेच ट्रान्सपरन्सी इंडेक्सद्वारे करप्शन इंडेक्स रिलीज करण्यात आलेला होता, ज्याच्यामध्ये टॉप केलेलं होतं दोन कंट्रीजने, एक तर आहे डेन्मार्क आणि त्याच्यानंतर न्यूझीलंड. आणि याच्यामध्ये या करप्शन इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक जो होता तो शहाऐंशीवा होता विद्यार्थी मित्रांनो. आता इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा प्रमिला जयपाल दिलेल्या आहेत. प्रमिला जयपाल या यांना अलीकडेच यू एस एमध्ये सी पी सी म्हणजेच काँग्रेशनल प्रोग्रेसिव्ह कॉकसचे अध्यक्ष बनवण्यात आलेले आहे. कमला हॅरिस या देखील भारतीय वंशाच्या आहेत, ज्या अलीकडेच यू एस एच्या उपराष्ट्रपती बनलेल्या आहेत. त्याच्यानंतर गीतांजली राव दिलेला आहे, तर यांना टाइम मॅगझिनद्वारे किड ऑफ the year या स अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. कोणता देश भारताचा सर्वोच्च व्यापारिक भागीदार देश बनला आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, चीन. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. I hope lecture तुम्हाला आवडलं असेल. लेक्चरशी रिलेटेड किंवा करंट अफेअर्सशी रिलेटेड जर तुम्हाला काहीही क्युरीज असल्या तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.